आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सतरा मार्च सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष मी व माझ्या पूर्ण पदाधिकारी, सहकारी, माझे सगळे मित्रमंडळी यांनी अनेक वर्ष, मला वाटतं दोन हजार नऊपासून दोन हजार चोवीसपर्यंत मोठे कार्यक्रम आजपर्यंत सेलिब्रेट केले. अनेक प्रकारचे आजपर्यंतचे लोकहिताचे कार्यक्रम आम्ही राबवले आणि दोन हजार चोवीसमध्ये आज मला वाटतं तीन वाजता संध्याकाळी आचारसंहिता लागू होत असल्यामुळे ह्या वर्षीचे सेलिब्रेशन आम्ही करू शकलो नाही, हे थोडंसं आम्हाला दुःख आहे. परंतु जेव्हा आचारसंहिता संपेल त्यावेळी खरोखरच आपल्या कोकणी जनतेसाठी जेवढी आम्हाला मदत करता येईल, गोरगरीब जनतेला जेवढं काय आम्ही देऊ शकतो. बघा, इच्छुक म्हणण्यापेक्षा इच्छुक राहायचा अधिकार अनेक जणांना असतो, म्हणजे तो कोण रोखू शकत नाही. परंतु भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये मला वाटतं जेवढे मतदारसंघ आहेत तर मला वाटतं एका मतदारसंघात पाच पाच दहा दहा लोक इच्छुक असतात, त्यापैकी आम्ही सुद्धा आहोत. परंतु भारतीय जनता पक्ष हा एवढा मोठा महासागर आहे की आमचं राष्ट्रीय नेतृत्व, राज्य लेवलचं नेतृत्व ज्यावेळी एखादं नाव जाहीर करतं आणि ते नाव राष्ट्रीय लेवलवरनं जाहीर होतं, त्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये एक शिस्त आहे की नाव जाहीर झाल्यानंतर त्या नावाला संपूर्ण इच्छुक उमेदवारांनी सपोर्ट करणं ही काळाची गरज आहे आणि तो उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरती कसा निवडून येईल ह्याची जबाबदारी ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर असते. इच्छुक अनेक जण असतात, त्यापैकी मी पण आहे, परंतु इच्छुक असून चालत नाही. ज्यावेळी नेतृत्व एखाद्या व्यक्तीला जाहीर करते त्या नेतृत्वाने नेतृत्वाला सपोर्ट करायचं काम आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असतं.
दोन प्रकार आहेत. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे इच्छुक व्हायला काही अडचण नसते, प्रत्येकाला अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाचा छोटा छोटा जेवढा कार्यकर्ता आहे तो सुद्धा इच्छुक असू शकतो. आणि ज्यावेळी राष्ट्रीय नेतृत्व, राज्य लेवलचं नेतृत्व किंवा आपल्या या विभागाचं नेतृत्व जेव्हा सिलेक्शन करतात त्यावेळी त्याच्यात जो फायनल झालेला उमेदवार असतो त्याला सपोर्ट करणं हे आपलं सगळ्यांचं कार्य आहे आणि कर्तृत्व आहे. कारण भारतीय जनता पक्षामध्ये शिस्तही पाळली जाते. कोणी तयारी केली म्हणजे त्याला तिकीट मिळालं असं नाही आहे. तिकीट मिळणं वेगळं आणि तयारी करणं वेगळं. त्यामुळे मला वाटतं ही तयारी पुढच्या पाच वर्षाची पण असू शकते किंवा इतर विधानसभेची सुद्धा असू शकते. परंतु येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष जो निर्णय देईल तो आपणाला मान्य असणार. कारण जसं मी कार्य करतोय, काम करतोय, तर मला असं वाटतंय की मी सांगण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन जर विचारलात तर जनतेमध्ये असे प्रश्न केले जातात की विशाल परब लोकसभा लढवणार का, विधानसभा लढवणार का? तर माझा प्रश्न एकच असतो की आपलं राज्याचं आणि देशाचं नेतृत्व किंवा आमचं या जिल्ह्याचे नेतृत्व आहेत, माननीय नारायणराव राणेसाहेब म्हणा किंवा रवींद्रजी चव्हाण साहेब आहे, या नेतृत्वाने जर ठरवलं तर जी जबाबदारी द्यायची त्यांनी ठरवली ती जबाबदारी मी पूर्ण करेन. त्यांनी समजा एक कार्य करायला मला दिलं, बाबा ह्या मतदारसंघामध्ये काम कर, तर ते कार्य मी नक्कीच त्यांच्या मनासारखं करेन. माझा स्वभाव असा आहे की आपल्याकडनं आपण शंभर रुपये कमवले तर त्याच्यातले दहा रुपये आपल्या जनतेला फायदा व्हायला पाहिजे. मला वाटतं दोन हजार नऊपासनं आजपर्यंत माझ्या इतिहासात मी अनेक गोरगरीब जनतेना मदत करायचं कार्य केलं आहे. मी कोणती अपेक्षा ठेवली नाही, मला खासदारकीच मिळणार, आमदारकी मिळणार, जे मिळेल ते घेऊन पुढे जाऊन आपण आपल्या पदाचा फायदा हा आपल्या लोकांना, जनतेना व्हायला पाहिजे. मला वाटतं मी कोणतीही जिल्हा परिषद आजपर्यंत लढवलेली नाही किंवा पंचायत समिती लढवलेली नाही, पण मला असं वाटतं जिल्ह्यातील अनेक गोरगरीब जनतेला, मी तो कुठल्या विभागातला आहे ते मी पाहिलेलं नाही, मला वाटतं देवगडपासून कणकवलीपासून ते दोडामार्गपर्यंत जिल्हाभर जिथनं कोण येतोय त्याला मदत करायचं कार्य मी केलेलं आहे. परमेश्वर पाहत असतो आणि राष्ट्रीय ने नेतृत्व म्हणा, राज्य नेतृत्व म्हणा, हे सगळे पाहत असतात. त्यांना त्यांच्या मनामध्ये ज्यावेळी वाटेल की हा माणूस योग्य आहे या ठिकाणी, त्यावेळी नक्कीच ते मला त्या ठिकाणी चांगली वर्णी लावतील एवढी मला अपेक्षा आहे. आजचा वाढदिवस म्हणजे मला वाटतं तीन वाजता आचारसंहिता जाहीर होऊ शकते. मला वाटतं माझे कार्यक्रम हे पूर्ण जिल्ह्याने आणि कोकणाने पाहिलेले आहेत. मी करताना एकच दोन कार्यक्रम करतो, पण ते कोकणी जनतेला फायदा होईल असे कार्यक्रम करतो. त्यामुळे धान्य वाटप किंवा ह्या गोष्टी संपूर्ण जिल्हाभर चालू आहेत, आम्ही पण करणारच आहोत. पण जो खरोखरच एखादा नेत्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम कसा असावा हा पाहण्यासाठी आपण पुढच्या वर्षी मला वाटतं इथे आमदार खासदार झालेले असतीलच. मला वाटतं ह्या वर्षीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी पण घेऊ, पण करत असताना त्याचा फायदा जनतेला व्हायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, सिंहगर्जनासारखं नाटक हे आमची जनता मला वाटतं पाच दहा हजार रुपये तिकीट देऊन पाहू शकत नव्हतं. बेळगावला पाहायला जायचे, कोल्हापूरला पाहायला जायचे, ते मी मोफतमध्ये लाखोंच्या संख्येने गोरगरीब जनतेला ओपन ठेवलेलं होतं. तर असं काहीतरी वेगळं आगळं करण्याचा उद्देश माझा कायमच असतो आणि आत्तासुद्धा आहे. परंतु आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे आपण हे करू शकत नाही. त्यामुळे हाच कार्यक्रम आम्ही पुढील वर्षी खूप चांगल्या प्रमाणावर करू, चांगल्या धमाक्यात करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो. हो, शंभर टक्के. पुढच्या वर्षीचा हा त्यांचा वाढदिवस आमदार निलेश राणे साहेब म्हणून असेल. बघा, इथे मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी गेले अनेक वर्ष सामाजिक उपक्रम करतोय. मला इकडे आमदारकी मिळणार किंवा खासदारकी मिळणार हा माझी अपेक्षा आजही नाही, पुढे नाही. जेव्हा पक्ष निष्ठा ठेवल्यानंतर पक्ष जो देईल जबाबदारी, ती जबाबदारी मी पूर्ण करेन आणि पक्ष सांगेल तसं मी वागेन. माझे वरिष्ठ माझे नेते आहेत हे सांगतील तसं मी कार्य करेन. त्यामुळे आमदारच व्हायला पाहिजे आणि खासदारच व्हायला पाहिजे आणि मग मी या एरियाचा विकास करेन किंवा लोकांसाठी काही करेल असं नाही, असं माझं मत आहे. परंतु कर्मभूमी आपली सावंतवाडी असली असल्यामुळे आपण भविष्यात लोकांसाठी कार्य हे कायमस्वरूपी चालू ठेवू. मग त्या ठिकाणी पक्ष सांगेल की बाबा हे कार्य तू चालू ठेव, तुला त्याचं फळ मिळेल. त्यामुळे मी माझं कार्य हे चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे काय मिळेल याची अपेक्षा मी करत नाही. लोकसभा म्हणा किंवा विधानसभा, हे सगळे उपक्रम आणि हे कार्यक्रम हे पुढे चालू राहतीलच. आमचे वरिष्ठ नेते जो आदेश देतील तसं आम्ही काम करत राहू. हो, शंभर टक्के. इच्छुकांच्या यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे, परंतु इच्छुक असणं हे काय चुकीचं नाही आहे. परंतु मी गोरगरीब जनतेसाठी कार्य करणार, या कोकणी जनतेसाठी काम करणार, हे माझं ब्रीदवाक्य गेले अनेक वर्ष आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा चालू राहणार आहे. मी फुकट आणि पोकळ आश्वासन देणार नाही, पण मला पत्रकार बंधूंनी परफेक्ट प्रश्न विचारला, मला आवडला तो प्रश्न. राजकारणापेक्षाही मला समाजकार्य खरोखर आवडते. तर महिलांसाठी मला वाटतं सावंतवाडीमध्ये बचत गटांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, एकदम परफेक्ट आहे वाक्य. आणि कदाचित आमदार खासदार झाल्यानंतर माणूस विसरून जातो, पण मला असं वाटतंय की या विभागामध्ये महिलांसाठी एक स्वयंरोजगार साठी मी एक माझ्या एका मोठ्या कंपनीशी, अमूल कंपनीशी माझं बोलणं चालू आहे.
योग्य टायमामध्ये आचारसंहिता झाल्यानंतर माझा प्रयत्न असेल सावंतवाडी मतदारसंघामधील जेवढ्या बचत गटांचे जे काय प्रोडक्ट तयार होतात इथे, आंबा काजू म्हणा किंवा इतर अनेक नैसर्गिक आमची कोकणातली जी काय सामुग्री आहे या रॉ मटेरियलपासून चांगले पदार्थ बनवून एक्सपोर्ट होण्यासाठी मोपा एअरपोर्ट या किंवा आमच्या एक्सपोर्टची जी जेट्टी आहे त्या ठिकाणावरून बाहेरच्या देशात जाण्यासाठी किंवा राज्य राज्य लेवलवर किंवा रा भारत देशभर आपलं प्रोडक्शन कसं जावं याच्यासाठी माझे शंभर टक्के महिलांसाठी हे जे काही उपक्रम आहे तो मी हातामध्ये नक्कीच घेणार आहे. हजार मुलं आली होती टोटल आणि याच्यामध्ये सात हजार आठशे मुलांना आम्ही नोकरी दिली आजपर्यंत आणि त्याच्यामध्ये मला वाटतं अजून तीन साडेतीन हजार मुलं ही अजूनही वेटिंगवर आहेत. त्यांना जॉब कार्ड सिस्टीममध्ये आम्ही बसवून घेतले आणि दर सोमवारी त्यांच्या मोबाईलवरती मेसेज जायचं सिस्टीम चालू आहे. हा एक नोकरी मार्गदर्शन केंद्र आम्ही चालू आहे. मला वाटतं आता ते आचारसंहितेमुळे थोडं स्टॉप करावं लागेल, पण जेव्हा आचारसंहिता पूर्ण होईल त्यावेळी मी एक पत्रकार परिषदेमध्ये कोकणी आपल्या मुलांसाठी म्हणा, महिलांसाठी म्हणा आणि बेरोजगार मुलांसाठी आणि ज्येष्ठ लोकांसाठी आम्ही काही उपक्रम हातीमध्ये घेणार आहोत. माझं पहिलंच वाक्य आहे की विकास या गोष्टीसाठी पक्ष दोन मिनटं आम्ही बाजूला ठेवतो. विकास हो, बघा आम्ही सत्तेमध्ये आम्ही केव्हा आलो, आम्ही भारतीय जनता पक्ष केंद्रात सत्ता आहे, पण आम्ही राज्यामध्ये आम्ही नंतर सत्तेत आलो, पण विकासाच्या बाबतीमध्ये जिथे जिथे आम्हाला कॉम्प्रोमाइज करायचं असेल त्या त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेसाठी आम्ही मॅनेज करून आम्ही त्या ठिकाणी जनतेसाठी आम्ही विकासासाठी एकत्र येतो. आणि दीपक भाई आणि आम्ही येण्याचा संबंधच नाही आहे, कारण दीपक भाईंच्या विकास कार्यासाठी आमचं सहकार्य नक्कीच असणार. नाही, आमचं एक ध्येय आहे आणि आमचा उद्देश आहे की आपण जे काय कार्य करतोय हे कोकणी जनतेला फायदा होणं हे काळाची गरज आहे. राजकारणासाठीच आपण एकत्र येऊन काहीतरी वेगळं करावं असं असं नाही. तर आमचं असं मत आहे प्रामाणिक की या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघ म्हणा किंवा विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडनं आपल्या जनतेला कसा फायदा होईल याचे प्रयत्न आमचे फक्त चालू आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.